आजची जात्यावरची ओवी गाताना ही स्त्री माहेरची गोड आठवण काढून स्वप्नात दंग झाली आहे. माहेरच्या सुखासाठी तिचं मन आसावलेलं आहे. तिला तुपात भिजलेला घावन खायचा आहे. तेव्हा ती आपल्या अंतर्मनालाच समजावून सांगते की चला आपण आईच्या घरी पाहुणे जाऊ. मनानंच माहेरी जायचं आहे, मनानंच आपली इच्छा पुरवायची आहे. मग त्यासाठी कशाला वा वादळ आणि वाऱ्याची भीती. माहेरच्या आठवणीत ताज्या हिरव्यागार पेरूवर नुकताच उमटणारा पाडाचा पिवळा रंग तिला आठवतो. जसा गोऱ्या अंगावर तांबडं लुगडं शोभून दिसतं तसा तो माहेरच्या मळ्यातला पेरू देखील तिला आठवतो आहे. आणि पाखरासारखे तिचे मन माहेरी दूध आणि तुपातला घावना खाण्यासाठी जात आहे. पाहूया ही स्त्री या ओवीतून काय म्हणते. खाऊशी वाटला दुधा तुपात घावना, माऊलीच्या घरी चल आतम्या पावना. माऊलीच्या गावा जाया वारं नाही वावटळ, माहेरीच्या मळ्यामंदी हिरव्या पेरूचा पिवळा रंग, शोभा देतो जणू तांबड लुगड गोरं अंग. एक दृष्टीने घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात या काव्यपंक्ती आठवतात. आणि त्याच प्रकारे मनाशीच चाललेलं हे हितगुज आजच्या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला पाहायला मिळतंय. या जात्यावरच्या ओव्या विविध अनुभूतीने ओथंबून वाहताना दिसतात, परंतु त्यातल्या त्यात मायलेकीवर आधारित नात्यांच्या ज्या ओव्या आहेत ते सगळ्यात जास्त हृदयस्पर्शी असलेल्या आपल्या लक्षात येतात.